हॅलो, मी डॉक्टर स्मिता पाटील. नॉर्मल डिलिव्हरी होईल की नाही हे आपण कसे ओळखू शकतो? 9व्या महिन्यात ही पुढील लक्षणे जर तुम्हाला दिसत असतील तर नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस जास्त असतात. 1. जर तुम्हाला ओटीपोटात किंवा प्रायव्हेट पार्टमध्ये प्रेशर फील होत असेल तर, व्हाईट डिस्चार्जचे प्रमाण हे पहिल्यापेक्षा जास्त असेल तर, बाळाची हालचाल पहिल्यापेक्षा कमी जाणवत असेल तर, किंवा जी काही हालचाल जाणवते ती नाभीच्या बाजूला असेल तर. ही सर्व लक्षणे जर तुमच्या दिसत असतील तर याचा अर्थ तुमच्या बाळाचं डोकं हे खाली आलं आहे आणि बाळ नॉर्मल डिलिव्हरीच्या पोझिशनमध्ये आहे. या सर्व लक्षणांबरोबर बाळाचं वजन हे नॉर्मल असेल, बाळाच्या आजूबाजूचं पाणी हे नॉर्मल असेल तर नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस हे जास्त असतात. तर तुम्हाला 9व्या महिन्यात यापैकी कोणती लक्षणे जाणवत आहेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर अशाच pregnancy रिलेटेड माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.